इथेच लावायचं, बसवायचं तर लावा. इकडे का द्या.
माझा जी पी एस करतच नाही.
या मॅडम, चला या ना, या मुस्कान सर या इकडून तिकडून या.
काय झालं?
फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला Samarth Mahavidyalaya Lakhani येथील गृहअर्थशास्त्र विभागाअंतर्गत कौशल्य विकास महिला केंद्र ब्युटी पार्लर प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन केले आहे. तर आजच्या काम कार्यक्रमाला उद्योजक म्हणून लाभलेले आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर, तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून लाभ लाभलेल्या स्वातीताई ढेंगे मॅडम, तसेच कार्यक्रमाला उपस्थित असलेले Meshram sir, Ramteke madam, Khadge madam तसेच गजबे मॅडम. तर आपण आज पाहुण्यांच्या स्वागताकडे वळूया. आज कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभलेले माननीय प्राचार्य सर यांचे स्वागत गजबे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती. तसेच कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून लाभ लाभलेल्या सौ स्वातीताई ढेंगे मॅडम यांचे स्वागत वंजारी मॅडम करतील. मेश्राम सर यांचे स्वागत तुलसी धुर्वे करत. वाणिज्य विभाग कार्यक्रमाचे प्रास्ताविक व मान्यवरांचा परिचय करून देण्यासाठी मी गजबे मॅडम यांना आमंत्रित.
धन्यवाद प्रज्ञा. उपस्थित सर्वांना नमस्कार. ज्ञानदायिनी माता सरस्वती तसेच ज्ञानदायिनी सावित्री आई यांना प्रथम त्रिवार वंदन. मंचावर उपस्थित उद्घाटकीय कार्यक्रमाचे मान्यवर, सर्व प्रशिक्षणार्थी आणि आमचं प्राध्यापक महिला भगिनी यांना आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सर्व मान्यवर आणि तुम्ही प्रशिक्षणार्थी यांचे मी मनस्व मनस्वी रूपाने स्वागत करते. तसेच आज एकवीस फरवरी दोन हजार पंचवीसला आपण ब्युटी पार्लर प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन आपल्या महाविद्यालयात चालू केलेलं आहे. तर आता आज त्याचा पहिला दिवस आपण मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन पार पाडलेलं आहे. तर आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सांगायचं झाल्यास आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर यांचं नेहमीच आम्हाला पाठबळ मिळत असते. त्यांचं सहकार्य आणि मार्गदर्शनामुळे आम्ही महिला उद्योजकता केंद्र महाविद्यालयात स्थापन करू शकलो आणि त्याच्यामार्फत आम्ही विविध प्रशिक्षण आमच्या महाविद्यालयात राबवित आहोत. सरांचं सहकार्य आम्हाला प्रत्येक वेळी मिळत असते आणि सरांच्याच मार्गदर्शनामुळे आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे आजचा जो ब्युटी पार्लर उद्घाटन कार्यशाळा आहे प्रशिक्षण कार्यशाळा आहे, ते प्रशिक्षण कार्यशाळा आपण चांगल्या रीतीने त्याचं उद्घाटन करू शकलो. सरांचं मार्गदर्शन नेहमीच मिळत असते आणि त्या मार्गदर्शनासाठी मी त्यांचं पुनश्च एकदा महाविद्यालयाच्या वतीने तर स्वागत करतेच, पण महिला उद्योजकता केंद्र मार्फत त्यांचं स्वागत करत आहे. आणि सरांचं एकूणच व्यक्तिमत्व सांगायचं झाल्यास सर आमचे मार्गदर्शक आहेत. आम्हाला इतिहास सरांनी शिकवलेला आहे. एकूणच साधी राहणी आणि उच्च विचारसरणी आणि एकूणच मार्गदर्शक व्यक्तिमत्व आपल्या महाविद्यालयाला मिळालेलं आहे. त्यांच्या रूपाने एक चांगलं प्राचार्य पद त्यांनी भूषविलेलं आहे आणि एकूणच महान व्यक्तिमत्व म्हणता येईल आपल्याला असे आमचे प्राचार्य सर आहेत. वेळोवेळी प्रत्येकाला मार्गदर्शन करणारे आणि हुशार व्यक्तिमत्व असलेले आमचे प्राचार्य सर आमच्या विनंतीला मान देऊन आज महाविद्यालयाच्या या उद्घाटकीय सोहळ्याला उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा मी शब्दसुमनाने स्वागत करते. धन्यवाद सर. नंतर आजच्या कार्यक्रमाच्या विशेष अतिथी म्हणून लाभलेल्या स्वाती ढेंगे मॅडम ह्या सगळ्यांच्या परिचयाच्या आहेत. एकूणच सुंदर व्यक्तिमत्व, मनाने सुंदर आणि रूपाने सुंदर असलेल्या आमच्या स्वाती मॅडम नेहमी हसतमुख राहतात. आमच्या विनंतीला मान देऊन त्या आमच्या उद्घाटकीय सोहळ्याला उपस्थित राहिल्या आणि एकूणच त्यांच्याकडून तुम्हाला ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण मिळणार आहे. एकूणच व्यक्तिमत्व आहे, बहारदार आहे, महिलांसाठी एकूणच प्रेरणादायी व्यक्तिमत्व मॅडमचं आहे, एक आदर्श व्यक्तिमत्व मॅडमचं आहे. त्यांच्याकडून तुम्हाला चार दिवस वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि मॅडमचं सांगायचं झाल्यास एकूण सत्तावीस वर्षाचा मॅडमला ब्युटी पार्लर कोर्सचा अनुभव आहे. म्हणजे आपल्या व्यवसायात निपुण आणि तरबेज असलेल्या व्यक्तिमत्व मॅडमचं आहे. तर मॅडम सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिल्या, त्यांचं सुद्धा मी शब्दसुमनाने स्वागत करते. नंतर वाणिज्य विभाग प्रमुख रामटेके मॅडम नेहमीच आम्हाला मार्गदर्शन, सहकार्य आणि त्यांचा पाठिंबा आम्हाला नेहमीच मिळत असतो. एकूण हुशार व्यक्तिमत्व म्हणून मॅडमची ओळख आहे. त्यांचं सुद्धा मी <laughs> केंद्राच्या वतीने शब्दसुमनाने स्वागत करते. वाणिज्य विभागाचे हाडगे मॅडम नेहमीच आम्हाला मदत करतात, मार्गदर्शन करतात आणि एकूणच आपल्या कलेमध्ये म्हणजे कार्यामध्ये तरबेज आहेत आणि एकूणच मदतगार व्यक्तिमत्व ज्याला आपण म्हणतो, म्हणजे प्रत्येक वेळी कोणालाही मदत करतील असं व्यक्तिमत्व मॅडमचं आहे. त्यांचं सुद्धा मी महिला उद्योजक केंद्राच्या वतीने शब्दसुमनाने स्वागत करते. एकूणच आमचे मेसराम सुद्धा साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि एकूणच शांत व्यक्तिमत्वाचे आमचे सर राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख आहेत, ते सुद्धा आमच्या केंद्रात उपस्थित राहिले. उद्घाटकीय सोहळ्याला त्यांनी म्हणजे प्रमुख अतिथी म्हणून स्थान भूषवलं, त्यांचं सुद्धा मी स्वागत करते. नंतर आमचं प्राध्यापक वर्ग नेहमीच आम्हाला सहकार्य करतात आणि तुम्ही आमच्या लाडक्या विद्यार्थिनी, तुमच्याशिवाय आमचे कार्य समोर जात नाही, तुमचं नेहमीच आम्हाला सहकार्य पाठिंबा असतो, त्यामुळे तुमचे सुद्धा केंद्राच्या वतीने मी ते स्वागत करते. आमच्या वंजारी मॅडम नेहमीच मला पाठिंबा दाखवतात, त्यांचे सुद्धा मी ते स्वागत करते. आणि एकूणच महाविद्यालयाच्या वतीनं आम्हाला प्रत्येक गोष्टीला जो सहकार्य मिळतो ना, खास करून आमचे प्राचार्य सर म्हणजे वेळोवेळी मार्गदर्शन, सहकार्य, पाठिंबा आणि प्रेरणा असं उत्तुंग व्यक्तिमत्व असलेले आमचे प्राचार्य सर, ते नेहमीच त्यांचं बळ आमच्या पाठीशी आहे, म्हणून आम्ही एवढे चांगले कार्यक्रम इथे योजतो आणि म्हणजे यशस्वी करतो. त्यामुळे त्यांचे सुद्धा मनोमन मी ते स्वागत करते आणि आपले प्रास्ताविक आणि परिचय दोन शब्दामध्ये इथे संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर मी रामटेका रामटेके मॅडमला अशी विनंती करते की त्यांनी थोडक्यात मार्गदर्शन करावे.
विद्येची देवता माता सरस्वती आणि स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या सावित्रीबाई फुले यांना मी अभिवादन करते. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व आमचे सहकारी प्राध्यापिका आणि उपस्थित असलेल्या सर्व प्रशिक्षणार्थी विद्यार्थी, आज आपल्या महिला उद्योजकता केंद्र या केंद्रामार्फत आपण ब्युटी पार्लर आणि मेहंदी काढण्याचं प्रशिक्षण आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या आधी पण आपण शिका आणि कमा या अंतर्गत असंच प्रशिक्षण आयोजित करत होतो, परंतु विद्यार्थिनींना आपण थोडीशी फी सांगितली की त्यांचा रिस्पॉन्स तसा तो कमी असतो आणि त्यामुळे आम्ही मध्येच ते प्रशिक्षण बंद करून टाकलं होतं. तर आता या महिला उद्योजकता केंद्र यामार्फत त्याला संजीवनी देण्यात आली किंवा नवीन रूप देण्यात आलं असं म्हणता येईल. तुम्हाला या केंद्रामार्फत आपल्याला माहितीच आहे की आपल्या एन ई पी मध्ये आपल्याला कौशल्य विकासावर भर दिलेला आहे आणि विद्यार्थिनींनी सुद्धा या महाविद्यालयातून डिग्रीचे शिक्षण घेतल्यानंतर त्यांना समोर काहीतरी करता यावं या उद्देशाने, त्यांना कोणतं तरी कौशल्य द्यावं या उद्देशाने हे प्रशिक्षण तुम्हाला तुमच्यासाठी आयोजित केलेलं आहे. तुम्ही या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा आणि तुम्हाला या ठिकाणी उपस्थित असलेल्या डेंगे मॅडम तुम्हाला चांगलं प्रशिक्षण देतीलच. पण आम्ही जेव्हा तुम्हाला फी सांगतो की प्रशिक्षण घ्यायचं आहे, कोणता वर्ग सुरू करायचा आहे, तर तुमचा असं म्हणजे रिस्पॉन्स नसतो, तुमच्या मागे लागावं लागते. तर काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की शंभर रुपयात आम्हाला काय ब्युटी पार्लरचं कोर्स शिकवणार आहे, बाहेर तर पाच पाच हजार रुपये, तीन तीन हजार रुपये घेतात. पण आम्ही तुम्हाला ते प्रशिक्षण देऊन प्रवीण करत नाही आहात, तर आम्ही तुम्हाला एक मार्ग दाखवतोय की त्या मार्गावर तुम्ही जावं आणि स्वतःच्या पायावर तुम्ही उभं व्हावं याच उद्देशाने आम्ही या अशा नवीन नवीन प्रशिक्षणाचं आयोजन करत असतो. तुम्ही या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा, स्वतःच्या पायावर उभं व्हावं अशा शुभेच्छा देते आणि या ठिकाणी माझे दोन शब्द.
धन्यवाद मॅडम. यानंतर मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य सर यांना अशी विनंती करते की त्यांनी अध्यक्षस्थानावर
<laughs>
महिला उद्योजकता केंद्र आणि त्या अंतर्गत इथे जे आपण ब्युटी पार्लरचं वर्कशॉप या ठिकाणी आयोजित केलं आहे, त्याकरता इथे आम्हाला प्रशिक्षक म्हणून उपस्थित असलेले गंगीताई, आमचे सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि या उद्योजक केंद्रामध्ये या प्रशिक्षणाला पैसे देऊन उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी. काय आहे, आपण चहा जरी घेतला ना तरी पहिल्यांदा खिशात पैसे असल्याशिवाय पानटपरीजवळ जात नाही. कारण की आपल्याला माहिती आहे की आपण जर त्याला म्हटलं की चहा दे, तो आपल्याला चहा देईल, पण नंतर आपल्याला पैसे द्यावेच लागतात. मग हे आपल्याला अगोदरच माहिती असतं की चहा पिल्यानंतर पाच रुपये दहा रुपये जे आहे ते द्यावे लागणार आहेत. त्यामुळे हा चहा घेत असताना आपल्याला तो विशेष गोड लागतो. तो गोड याकरता लागतो की तो पेड असतो. आपण सगळे इथे पेड वर्कशॉपला आले आहे. फी किती आहे हा वेगळा विषय. मॅडमने सांगितलं आहे की बाहेर पाच पाच हजार रुपये याकरता तुम्हाला मोजावे लागतील. फक्त पाच हजार रुपये दिले म्हणजे आपलं चांग भलं झालं, आपलं गंगेत घोलन आलं असंही नाहीये. मगाशी मॅडमशी ज्यावेळेस बोलत होतो त्यावेळेस असं लक्षात आलं की कोणताही व्यवसाय जर आपण म्हटला तर त्यामध्ये आपल्याला खूप अपडेट राहावं लागतं. आपण जर अपडेट राहिलो नाही तर आपण केव्हा काळाच्या पडद्याआड जाऊ, केव्हा मागे पडू याची काही शाश्वती नसते. आणि आपण ही पाहिलं की सत्तावीस वर्षापासून ते या व्यवसायात, किती वर्षापासून? सत्तावीस वर्षापासून. सत्तावीस वर्षामध्ये आपला व्यवसाय सांभाळणं आणि तो वाढीस लावणं, आपली एक वेगळी ओळख निर्माण करणं याकरता कौशल्य लागतं. आणि मॅडमने हे सांगितलं की एन ई पी मध्ये आता आपण कौशल्याला जास्त काय करतो आहे, भर देतो आहे. कौशल्य असेल तर तुमचं कौतुक होईल, कौशल्य असेल तर कौतुक होईल, कौशल्य नसेल तर तुमचं कौतुक होणार. आता विषय असा आहे की आपण इथे सावित्रीबाई फुलेंचं काय केलं, पूजन केलं. सावित्रीबाई फुले ही अशिक्षित आहे, पण ज्यावेळेस ज्योतिबांनी तिला शिकवलं त्यावेळेस तिने शिकण्याची तयारी दाखवली.
सावित्रीबाई फुलेंनी जर ही तयारी दाखवली नसती की काही मला गरज नाही, मी एक गृहिणी म्हणून ओके आहे, ठीक आहे, मला आता नव्यानं काही करण्याची गरज नाही, तर आज आपण कदाचित सावित्रीबाई फुलेचा इथे फोटो ठेवला नसता. सावित्रीबाई फुलेकडून आपल्याला हे शिकायचं आहे की मला शिकायचं आहे. आता मला शिकायचं आहे, मला काय शिकायचं आहे, या जगामध्ये जे जे शिकण्यासारखं आहे ते आपण काय केलं पाहिजे, शिकलं पाहिजे. शिकलेलं कधीच वाया जात नाही, शिकलेलं कधीच वाया जात नाही. ते केव्हा ना केव्हा तरी आपल्याला काय करत असतं, तारत असतं, ते आपल्या उपयोगी पडत असतं, ते आपलं भविष्य सुकर करत असतं. म्हणून आपण ज्या ज्या वेळेस संधी मिळेल त्या त्या वेळेस आपण काय केलं पाहिजे, शिकलं पाहिजे. मला आनंद आहे की या वर्कशॉपमध्ये पहिल्यांदा इतक्या विद्यार्थिनी पार्टिसिपेट झाल्या आहेत. यापूर्वी असे प्रयत्न नाही झालेत काय? मॅडमनं सांगितलं आहे की प्रयत्न त्यांनी सोडून दिले. मॅडमने यापूर्वी प्रयत्न झाले पण प्रयत्न सोडून द्यावे लागले. का सोडून द्यावे लागले? कारण की तशा प्रकारचा रिस्पॉन्स आपल्याला नव्हता. आता या ठिकाणी जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षणाचा विषयच मुळात खूप चांगला आहे. विषय काय आहे? ब्युटी पार्लरचा विषय. आता कुणाला नाही वाटत मी चांगलं दिसावं? Everybody wants to look good. नाही? नागपूरला एक फोटो स्टुडिओ आहे, फेमस फोटो स्टुडिओ आहे, त्याचं नाव आहे वर्ल्डवर मूनलाइट. मूनलाइट स्टुडिओ आहे. आणि या मूनलाइट स्टुडिओ जवळ एक वाक्य लिहिलं होतं बघा कोणी काय, if you are not good you come here, we make you good. म्हणजे आम्ही तुमचा असा फोटो काढून देऊ की तुम्ही कसे दिसाल, गुड दिसाल. If you are good you come here, we make you very good. If you are very good you come here, we make you beautiful. असा तो विषय. आणि ब्युटी पार्लर म्हटल्यानंतर आजकाल तर काही विषयच नाही. मॅडमला सांगायला मला आनंद होतो की आमच्या मॅडम पण यामध्ये पेड पार्टिसिपेट झाले आहे. आणि घर खर्च करत असताना आता तुम्ही आपल्या वडिलांकडे ज्यावेळेस पैसे मागत असाल की मला ब्युटी पार्लरला जायचं आहे, ज्यावेळेस बायको आपल्याला पैसे मागते ब्युटी पार्लरला जायचं आहे, त्यावेळेस मला नाही वाटत की असा एकही प्रसंग असेल की मी तुला ब्युटी पार्लरला जायला पैसे देणार नाही. कारण की प्रत्येकाला असं वाटतं आपली मुलगी असेल, आपला नातेवाईक असेल, जो कोणी असेल, आपला प्रिय असेल, तो कसा दिसला पाहिजे.
चांगला दिसला पाहिजे. आणि याचं प्रशिक्षण आपल्याला इथून मिळणार, इथून तुमची सुरुवात होणार. एखाद्या विषयी आपल्याला जर क्युरिओसिटी तयार झाली, आता ही क्युरिओसिटी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. मी पहिल्यांदा सांगितलंय की इथे तुम्हाला पूर्ण काहीच मिळणार नाही, इथे फक्त तुम्हाला पायवाटा मिळतील, पाऊल वाटा मिळतील. या पाऊल वाटेनं पुढं कुठपर्यंत आपल्याला जायचं आहे, सह्याद्री सर करायचा की हिमालय सर सर करायचा, हे ज्याच्या त्याच्यावर डिपेंड आहे. पण एवढं मात्र नक्की की ज्यावेळेस आपण एखादं कौशल्य आत्मसात करतो त्यावेळेस हे कौशल्य आपल्याला जीवनामध्ये केव्हा तरी कुठेतरी काय करत असतं, ज्याला म्हणतो मदतीला धावून येत असतं. म्हणून या अनुषंगानं या तीन चार दिवसामध्ये हे जे वेगवेगळे विषयावर मार्गदर्शन होणार आहे, ही सुरुवात तुमच्या आयुष्यामध्ये ठरवू. आणि मग त्यातून काही दिवसानंतर आमच्या असं लक्षात येऊ की खूप सारे ब्युटी पार्लर लागले आहेत आणि ब्युटी पार्लर लागल्यानंतर मग कधी काळी आम्हाला तिकडे जर येण्याचा, कोणाला नेण्याचा प्रसंग आला तर असा प्रसंग येऊ की ती जी संबंधित विद्यार्थिनी आहे ती संबंधित विद्यार्थिनी कोण आहे, आपल्या महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे आणि तिला मिळालेले हे जे पोटेन्शियल आहे, हे पोटेन्शियलची सुरुवात करत असताना आमच्या गजभिये मॅडमनं अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला आणि मग तिथून ती सुरुवात झाली. सुरुवातीला तर पहिल्यांदा मला एक मिनिटासाठी असंच वाटतं की माझा निरोप समारंभ आहे की काय, कारण की निरोपाच्या वेळी आपण अशा प्रकारची काही वेळेस बरेच स्मृतिस्तंभन वगैरे गोंधळत असतो, पण अशातला काही भाग नाही. आपण जबाबदारी म्हणून काम करत असतो. आपण आपल्यावर आलेली जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीला जास्त एक्सपांड कसं करता येईल, त्यामधून जास्तीत जास्त लाभार्थी कसे आपल्याला तयार करता येतील अशा प्रकारचा प्रयत्न आपला असतो. म्हणून आपण नेहमी सांगतो की चांगल्या गोष्टीसाठी, चांगल्या उपक्रमासाठी आपला सक्रिय पाठिंबा असतो, तशा प्रकारची मदत असते. म्हणून हे रेग्युलर विषय आहे. फरक एवढाच आहे की एखाद्याला वाटतं आपण अशा पद्धतीनं करावं, एखाद्याला वाटतं आपण मागेच राहावं. आपण कशाला पुढे जायचं, आपण मागेच राहावं. म्हणजे यांच्याकडून अपेक्षा अशी असते की यांनी सातत्यानं पुढे राहावं आणि तशा प्रकारचा प्रयत्न गजभिये मॅडम असतील, वंजारी मॅडम असतील, बाकीचे असतील, ते आपापल्या परीनं करत असतात. त्यांना मदत करणे हा माझा काय आहे, धर्म आहे, तो मी निभावतो, फक्त एवढाच. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
मॅडम तुम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी खास करून इथे आल्या आहेत. मॅडम तशा ओळखीच्या आहेत म्हणून त्यांना स्पेशल रिक्वेस्ट आपल्या सगळ्यांच्या वतीनं केली होती की मॅडम आपण आमच्या विद्यार्थिनींना अशा अशा प्रकारे प्रशिक्षण देण्यासाठी यावं, त्यांनी ते मान्य केलं. काही जण बोलत असतात, काही जण आपल्या कामातून बोलत असतात. मॅडम इथे बोलल्या नाही पण त्यांचं काम पाच दिवसात इतकं बोलणार आहे की पलीकडे बऱ्याच जणांना काय होणार आहे, त्याचा लाभ होणार आहे. बरेच जण त्यापासून आपलं भविष्य साकारणार. आणि छोटे छोटे व्यवसाय जर आपण करायला शिकलो, मी नेहमी सांगतो की आता पहिल्यांदा असं होतं की शिक्षण घेतलं म्हणजे नोकरी मिळायची, शिक्षण घेतलं म्हणजे त्याला नोकरी मिळायची. आता फक्त शिक्षणानं नोकरी मिळत नाही, शिक्षणानं आपलं पोट भरत नाही, शिक्षणाच्या सोबत आपल्याला काहीतरी स्वयंरोजगाराचा एखादा प्रकल्प हाती घ्यावा लागेल. स्वयंरोजगाराचा जर आपण एखादा विषय हातात घेतला तर आपलं आयुष्य सुखात जाईल. आपण जर फक्त म्हणाल की मी बी ए केलं, एम ए केलं, हे केलं, ते केलं, त्यानं तुम्ही जास्त दिवस दूर टिकू शकणार नाही. म्हणून हे जे स्वयंरोजगार आहे, स्वयंरोजगारामध्ये आपण काय केलं पाहिजे, कुठे कुठे मी स्वयंरोजगार निर्माण करू शकतो याचा ज्याला म्हणतो शोध घेतला पाहिजे. याच हॉलमध्ये कधी काळी मदनकर मॅडमनं तुम्हाला कंपोस्ट खताविषयी माहिती सांगितली होती. विषय फार साधा आहे की आपण कंपोस्ट खत निर्माण करूनही आपल्या उत्पन्नामध्ये काय करू शकतो, भर टाकू शकतो. असे खूप सारे व्यवसाय आहेत. मी कधी काळी तुम्हाला सांगितलं होतं की मी नाशिकला गेलो आणि नाशिकला गेल्यानंतर असेच उन्हाळ्याचे दिवस आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याकडे पाहुणे आल्यानंतर आपण त्यांना आमरस करतो आणि आमरस करत असताना आमरस आणि पुरणपोळी असा एक पाहुणचार असतो. आमरस आणि पुरणपोळी इकडे आहे की माहिती नाही मला. तर ही पुरणपोळी मागे सांगितलं होतं की पुरणपोळी केंद्र आहे आणि त्या नाशिकला ज्यावेळेस त्यांनी सांगितले की चला आपल्याला आठ वाजताच तिथे जाऊन नंबर लावायचा आहे, मला कळलंच नाही नंबर कशाला लावायचा आहे. मग कळलं की तिथे नंबर याकरता लावायचा आहे की तिथे दहा ते बारा या दोन तासामध्येच तुम्हाला पुरणपोळी मिळेल. आणि ही पुरणपोळी कशी होती, ती अशी माठावर तयार करतात ना, ती माठावर असणारी अशी अतिशय पातळ, त्यामध्ये पुरण अशा प्रकारची ती पोळी त्या ठिकाणी मिळायची, अशी मोठी पोळी. आणि तिथे जे काही चार्जेस असतील ते चार्जेस पण फक्त दोन हजार. आता तिथं पुरणपोळी केंद्राला जर आपण जाऊन नंबर लावू शकतो, ते तिच्या उपजीविकेचं साधन होऊ शकतं. तर असे खूप सारे व्यवसाय आहेत, आपल्याला ते फक्त शोधायचे.
आणि फक्त शोधून चालणार नाही, त्यामध्ये आपल्याला जीव ओतायचा. कोणताही विषय हाती घेतल्यानंतर आपण जर जीव ओतला तर ते पूर्णत्वात जाईल, अन्यथा तो फक्त उपचार ठरेल. म्हणून उपचार ठरू नये हे प्रशिक्षण आपल्या आयुष्यामध्ये ती खऱ्या अर्थानं सुरुवात ठरो आणि तुमचं भविष्यामध्ये याला अनुसरून तुमची खूप प्रगती हो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. मॅडमला विशेष शुभेच्छा देतो की त्यांनी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मॅडमचे धन्यवाद मानतो की चार पाच दिवस आपण आमच्या विद्यार्थ्यांना तशा प्रकारचं प्रशिक्षण देणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमाच्या शेवट टप्प्यामध्ये आभार प्रदर्शन आभार प्रदर्शन करण्यासाठी मी वैशाली मॅडम यांना आमंत्रित.
Very good morning to all of you. आज आमच्या गृहअर्थशास्त्र विभागातर्फे ब्युटी पार्लर प्रशिक्षण कार्यशाळेचं दहा दिवसीय आयोजन करण्यात आलेलं आहे. ब्युटी पार्लर हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. हे तुम्ही सिद्ध केलं असं वाटत आहे, कारण की भरभरून उपस्थिती दिसत आहे. आणि आपल्या आवडीचं काम जेव्हा आपण करतो तर त्यापासून आपल्याला कंटाळा येत नाही. आणि जर आपल्याला तसंच नोकरीचं असो किंवा रोजगार असो, आवडीचं क्षेत्र जर निवडलं तर व्यक्ती त्यापासून रिटायरमेंट होण्याचा विचारच करत नाही.